आता एवढ्या वर्षाचा कार्यकाळ झाल्यानंतर ना मोडकळीस यायला सुरुवात झाली होती, पत्रा गंजायला लागला होता. आमच्या नवीन सदस्य मंडळींनी निवडून आल्या आल्या पण घेतला की आपण एक टोलेजंग इमारत या गावासाठी उभी करायची आणि आम्ही जशी फंड घेण्याची माहिती गोळा करायला लागलो तर आम्हाला समजलं दोन हजार अठरा साली आम्हाला बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री योजनेतून तुमच्याच शिफारशीवर मंजुरी झाली होती, परंतु काही कारणास्तव त्यामध्ये उशीर झाला आणि ती मंजुरी आमची रद्द होत होती. परंतु अजितदादांच्या आदेशानं पुन्हा मंजुरी मिळाली आणि त्याचे वीस लाख रुपये आम्हाला मंजूर झाले. पंचवीस पंधरातून अजितदादांनी पंधरा लाख रुपये दिले, रामराजे महाराजांच्या आमदार स्थानिक निधीतून पंधरा लाख रुपये भेटले, तर रामराजे महाराजांच्या दुसऱ्या स्थानिक विकास निधीतून दहा लाख रुपये अशी आतापर्यंत रक्कम भेटली. आता मकरंद आबांनी जे सांगितलं ती वस्तुस्थिती अजून कॉन्ट्रॅक्टर लोकांचे काही पैसे द्यायचे, परंतु आता आपल्या सर्वांच्या समोर नितीन काकांनी ती जबाबदारी घेतल्यामुळं आम्ही सदस्य आणि सरपंच मोकळे झालो. आज साडेतीन वर्ष झाली काका आम्हाला पदभार स्वीकारून. साडेतीन वर्षाच्या काळामध्ये सी एस आर मधून देखील आम्ही काम करू शकलो. रामराजे महाराजांनी एशियन पेंट्सच्या सी एस आर जो वनराई संस्था खर्च करते त्यामध्ये खंडाळा तालुक्याच्या नंतर एकमेव सोळशी गाव घ्यायला लावलं आणि त्या माध्यमातून पन्नास लाख रुपयाचा निधी जलसंधारणासाठी वनराई संस्थेने आमच्या गावामध्ये खर्च केला. ही देखील आमच्यासाठी सकारात्मक बाजू राहिलेली आहे. आता स्मशानभूमी जवळपास वीस गुंठ्याच्या क्षेत्रावर आणि त्रेपन्न लाख रुपयाचं काम आमचं चालू आहे, स्लॅब लेवलला आलेली आहे. साधारणतः एक ते दीड महिन्यामध्ये आमचं स्मशानभूमीचं देखील काम जवळपास त्रेपन्न लाख रुपयाचं पूर्ण होणार आहे. आपण सर्वजण आता ज्या बहुउद्देशीय सभागृहामध्ये बसलोय त्या सभागृहाला तर जवळ म्हणजे आमदारच जिल्ह्यातला कोणता राहिला नाही. दीपक चव्हाण साहेबांचे दोन निधी आहेत, रामराजे महाराजांचे दोन निधी आहेत, शशिकांत शिंदे साहेबांचा एक निधी आहे आणि रणजित सिंह मोहिते पाटील साहेबांचा एक निधी आहे, ते दोन. त्याच्यानंतर आवर्जून सांगायची बाब या सभागृहाच्या कामाची, आम्ही जिल्हा परिषदमध्ये सेसचा निधी मागायला गेलो तर तिथं आम्हाला समजलं की सध्या तिथं कोणाची तरी मोठी शिफारस लागल. अजित दादांकडे गेलो, दादांनी फोन केला, सीओ विनय गौडा होते. विनय गौडा साहेबांना दादांनी फोन केला सकाळी सात वाजता, दादा साहेब माझ्या सांगण्यावरून सोळशी ग्रामपंचायतीला निधी द्या. ते म्हणले दादा माझा आजच चार्ज संपला, मी चंद्रपूरला कलेक्टर झालोय. दादा म्हणले शुभेच्छा आहेत कलेक्टर पदाला, जाता जाता सोळशीची सही करून जा. आणि विनय गौडा साहेबांनी जाताना दोन वाजता सोळशीची मंजुरीची सही केली आणि या सभागृहाला बारा लाख रुपये दिले. ही एक गोष्ट गावकऱ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. काकांचा आधार किती आहे, आता आमचे सगळे उत्तर दक्षिणचे पदाधिकारी बसले. आमच्याकडे एक म्हण आहे की प्रसंग असू द्यात किती बी बाका, मजबूत साथ देतात आबान काका. अशा पद्धतीचे हे बंधू सर्व कार्यकर्त्यांच्या माटी पाठीमागं खंबीरपणे उभे राहतात, याचा देखील उल्लेख केला पाहिजे. आज मी सरपंच आहे, म्हणजे मुलांना वडिलांबद्दल जास्त बोलत बोलत बोललं नाही पाहिजे, परंतु मी आवर्जून उल्लेख करील हरेश्वरच्या विद्युत जोडणीमध्ये, म्हणजे आता वडील नाही म्हणत, परंतु आमच्या गावचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब सोळसकर पाटील यांचा, की खोटं नाही म्हणजे अगदी देवाच्या दारात आहे, कमीत कमी दीडशे वेळा सातारा वन विभाग, जवळपास पाच वेळा कोल्हापूर वन विभाग, पाच वेळा मुंबई वन विभाग आणि तीन वेळा स्वखर्चातून नागपूर वन विभाग एवढं जाऊन त्यांनी मंजुरी आणली आणि त्याच्या माध्यमातून आमचं काम चालू आहे. म्हणजे सार्वजनिक जीवनात मला बोलताना आधी दबकत होतं, परंतु मी सांगितलं की माझं नातं मी घरात ठेवील, गावासाठी ज्यांनी केले त्यांचा उल्लेख नक्कीच झाला पाहिजे, म्हणून मी आज आवर्जून हा उल्लेख करतोय. आम्ही पदभार घेतल्यानंतर बौद्ध समाज मंदिराचं जवळपास तेवीस लाख रकमेचं काम पूर्ण झालं.
जिल्हा परिषदच्या शेअर्समधनं अनेक वेळा पैसे दिले. प्रदीप विद्यार्थ्यांनी उपाध्यक्ष असताना पैसे दिले, उदय कबूल यांनी अध्यक्ष असताना पैसे दिले. अशा अनेक प्रकारचं यात निधी आलाय. खरं म्हणजे बाबा, खरं म्हणजे मी ही क्लिप दाखवू नका म्हणत होतो. ही क्लिप दाखवून तुम्ही सगळ्यांना जागा कराल की सोळशीला किती पैसे आले. मी कधी भूमिपूजन करत नाही, उद्घाटन करत नाही आणि मोबाईलवर कधी डिक्लेरेशन करत नाही, कारण माणसं जागीच करायची नाही. महाराजांनाच माहित नाही इथे किती पैसे त्यांनी दिलेत ते. एवढे पैसे महाराज साहेब हे सगळं तुमच्यामुळे आहे, हे जे उभं राहिले. आणि हा सभा मंडप या दीपकराव या सभा मंडपाच्या माध्यमातून साहेब या गावाला या ठिकाणी पलीकडं किचन रूम केलाय, या साईडला एक वधू, या साईडला वरासाठी रूम, खाली डायनिंग केलंय आणि दोन्ही साईडला प्रशस्त असं जागा ठेवली, तिथं सगळं पेवर बसवले, टॉयलेट बाथरूम केले. आणि या गावातल्या कुठल्याही माणसाचं लग्न असलं, बाहेर जर पन्नास हजार रुपये दर असला तर आम्ही पंधरा हजारात देणार. अधिक त्याचे ट्रायव्हेटचे पैसे सगळे वाहतुकीचे वाचणार आहेत. की शेवट प्रत्येक गावातल्या माणसाला या माध्यमातून काही ना काही ग्रामपंचायतीतून मदत मिळावी. आणि दुसरा हेतू की ग्रामपंचायतीला सुद्धा एक त्या माध्यमातून उत्पन्न मिळणार आहे, असा दुहेरी हेतू घेऊन हे सभागृह बांधलं. त्याचं उद्घाटन रामराजे साहेबांनी केलेलं आहे. मी जास्त बोलणार नाही. लाडक्या बहिणी प्रचंड संख्येने उपस्थित आहेत. सगळ्यांना उत्तम जेवण आहे, काय करायची नाही, कुणाला घरी स्वयंपाक करायची गरज नाही. सगळ्या माणसांना जेवण भरपूर उत्तम शाकाहारीच असल्यामुळे शाकाहारी जेवण आहे. गडबड करू नका जायची, महाराजांना काही घाई नाही, फक्त बाबा बोलणार आणि जाणार आहे. मी एकच सांगतो बाबा, तुम्ही रामराजे साहेबांनी आणि दीपक चव्हाणांनी या गावाच्या विकासात सिंहाचा वाटा दिला नाही. रामराजे साहेबांनी, आपल्या मकरंद आबांनी सुद्धा भरपूर पैसे दिलेले आहेत, अरुण लाडांनी पैसे, सगळी यादी सांगितलेलीच आहे.
आजच्या या कार्यक्रमानिमित्त या गावाच्या तमाम जनतेच्या वतीनं महाराज साहेब तुम्हाला शब्द देतो, आमदार दीपक चव्हाणांना पुन्हा आमदारकीची तिकीट द्या. या गावातलं शंभर टक्के तुम्हाला मतदान करताना हे गाव आघाडीवर राहील. आणि या गावाचं मतदान घेताना बाबा एक रुपया तुमचा आम्हाला नको, गाडी खर्च नको, पैसे वाटाय नको किंवा बूथवर सुद्धा पैसे देऊ नका. सगळं स्वतःच्या खर्चानं हे काम करतो. आणि या गावातली पेटी ज्या वेळेला सोळशीची पेटी फुटल त्यावेळेला दीपक चव्हाण आघाडीवर असतील.
आणि आज आल्यानंतर खरोखर मनाला अतिशय आनंद वाटला, कारण सोळशी हे गाव तसं कोरेगाव तालुक्यातल्या उत्तर भागातलं जवळपास टोकाचं गाव आणि पाऊसमान म्हणाल तर तसा या तालुक्यातला हा दुष्काळी भाग, परंतु दुष्काळी भागातली माणसं तशी हुशार असतात. म्हणजे बाळासाहेब ही त्यातली एक चुणूक आहे. एवढी सुंदर ग्रामपंचायत सोळशीमध्ये असेल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं, परंतु इथं आलो, ग्रामपंचायतीची इमारत पाहिली, सुरुवातीला लांबनं मला असं वाटलं की कुणीतरी मोठा बंगला बांधला आहे, परंतु आल्यानंतर, कारण आमच्या शासकीय इमारती कशा असतात हे तुम्हाला माहिती आहे, परंतु बाळासाहेबांनी आणि त्यांचे चिरंजीव सरपंच जो आहे त्याचं नाव घ्यायचं राहिलं, बॉडीचं नाव घ्यायचं राहिलं, सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सन्मान्य सदस्य त्यांना आणि ग्रामपंचायतीचे सदस्य यांनी कॉन्ट्रॅक्टर आमचा ढमाळांचा चिरंजीव आहे, आमच्या शेजारीच बंगला आहे तो, आणि त्याचा पार्टनर काय नाव त्याचं, मयूर, या दोघांनी एवढी सुंदर इमारत बांधली. म्हणजे मला खूप ती इमारत बघितल्यानंतर समाधान वाटलं. म्हणजे इमारतीला जी क्वालिटी लागते, आपण एखादं खाजगी घर कसं बांधतो अशा पद्धतीनं या इमारतीची वास्तू उभी केली गेलेली आहे. आतली रंग सजावट सुद्धा एवढी छान, म्हणजे लस्टर वापरलेला आहे, एवढा छान कलर आणि कलर सुद्धा चॉईस चांगला केलेला आहे. गोल्डन लेटर्स आहेत, ब्लू कलर अशा पद्धतीचा राखी कलर सुद्धा त्याचाही उपयोग त्या रंगसंगतीमध्ये केला आणि एकूण छान इमारत या गावामध्ये उभी राहिली. खरं तर या इमारतीचं उद्घाटन आपणा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा करणार होते. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, आज सुद्धा दादांचं शेड्यूल तुम्ही काढलं तर सोळशीचा कार्यक्रम पाच वाजता त्यांचा आहे. म्हणजे मी आज त्यांचं शेड्यूल सकाळी मागवलं होतं, तर सोळशीचा कार्यक्रम पाच वाजता त्यांनी दिलेला होता. परंतु नंतर असं झालं की राज्यपालांनी कृषी विभागाच्या संदर्भात एक कार्यक्रम लावला, ते सरकारने लावला. तो कार्यक्रम असा आहे की मागचे तीन वर्षाचे जे कृषी भूषण आणि इतर जे राज्य स्तरावरचे पुरस्कार आहेत, हे पुरस्कार मागच्या तीन वर्षाचे हे आज त्या ठिकाणी द्यायचे.
तुम्ही कृपया समजूत अशी करून घेऊ नका. तर मी कार्यकर्त्यांशी कधी भांडलेच नाही तीस वर्षाच्या राजकारणात. मी भांडतोय तालुक्याच्या आणि वरच्या नेत्यांशी भांडत असतो. आता तुम्ही म्हणाल की रामराजेंनी राज्याचा नेता आहे, हे बाकी खरं आहे, पण तुम्ही भांडणं नाही आहेत हे डोक्यात पक्क ठेवा. काय आहे, माझी एक सवय जुनी करायची, माझ्यात दोष असतो. आपल्या मतदारसंघातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी आपल्याबरोबरच फक्त राहावं असा माझा आग्रह असतो आणि तुम्ही राहत नाही. तुमचं कार्यक्षेत्र हे फार मोठं आहे हे आम्हाला जरी मान्य असलं तरी तुमच्या कार्यक्षेत्रात आमचाही मतदारसंघ आहे एवढंच लक्षात ठेवा. मी आल्या आल्याच यादी केली, इकडनं आले, तिकडनं आले, तिकडनं आले, इकडनं आले, आणि फलटणचं नावच विसरलो. म्हणजे तर मी रस्त्यात होतो, फलटणचं नाव घेतलं का तुम्ही? अण्णा असे तुम्ही फोड काढता माझी, त्यामुळे मी मला बोलायला लागलो. आज नवनिर्वाचित खासदार येत आहेत, तुमचे मित्र एवढ्या लांब आलात, बिचाऱ्याचं नावही घेतलं नाही. घेतलं देशमुख साहेब हा बाळासाहेबांचा निश्चित प्रयत्न करणारा तरुण मुलगा आहे. बाळासाहेब बाकीचे सगळे सोडून द्या, कार्यक्रम व्यवस्थित झाला, चांगला झाला, उत्तम झाला. आपल्या स्वतःच्या कामाच्या दर्जाप्रमाणे सर्व लोक इथं आलेली आहेत. अजितदादा आले नाहीत हा वेगळा विषय, पण त्याच्यावेळी मंगेश धुमाळ तुमचा उजवा त्यांनी मला सांगितले की अजितदादा गव्हर्नरने बोलावलं म्हणून गेले, आता तुम्हालाच गव्हर्नर करून टाकू. मी बोललो का? तो बोलल्यावर का मी आधी सांगतो. मी म्हणलं गव्हर्नरलाच बोललो बाळासाहेब पुढच्या वेळेस, काय अवघड नसतं, गव्हर्नर पद हे असं असतं की तिथे चोवीस तास काय कामच नसतं, उगाच आपलं मोठ्या ह्याच्यात बसायचं आणि इकडून तिकडून बोलायचं, हे हेच काम आहे. तुम्हाला कोणाला जर गव्हर्नर पद नको असलं तर मला द्या, मला चालेल, मी तिथं बसून वाटेल ते करू शकतो. द्या की तुम्ही, नो डाऊट तुम्ही नाही बघा, तुमची माझी लायकी नाही कुठली मागणी करायची. ह्या पुढची पदं ह्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात फक्त एकच मागू शकतो. आता फलटणचा आमदार आमच्या विचारासाठीच ठरवून टाकू, तसं काय जमायचं अरे बाबांनो, हे कसं काय? आता हे सांभाळा तुम्ही कसे माझं मला माहिती असं नाही. डिक्लेअर केले आता आम्हाला फकडा करायचं. विरोधाचा भाग सोडा. बाळासाहेब, खरंच प्रामाणिकपणे तुम्हाला विनंती, तुम्ही मोठे नेत्यांचे जेव्हा तारखा घेता तुमच्या कौशल्याने, आमचं काही म्हणणं नाही. फक्त जी काही तारीख तुम्ही घेणार असाल ती आम्हाला प्रिय आहे की नाही एवढं बघत जा तुम्ही. आता काका कुठनं आलोय मी? म्हसवडवरून इथं आलो. आता माझं वय राहिलं नाही का फिरायचं, पण तरी फिरणार आहे मी, तुम्ही तशी काय काळजी करू नका. मीच म्हणतोय म्हातारा झालो. पायऱ्या उतरताना किती त्रास होतो. शिवाजी महाराजांना गुडघे दुखी झाले असे म्हणतात आणि त्यानंतर मलाच झाले असं म्हणतात. मला काय माहित नाही शरीर. त्या विषयानुसार बोललेलं बरं. आपली लायकी नाही काही गोष्टीची बोलायची. इतिहास आम्ही जो वाचलाय त्याच्यातनं बोललो. बाकीच्या मंडळी काही नाही, कार्यक्रम व्यवस्थित, सगळं व्यवस्थित. बाळासाहेबांनी डिक्लेअर करून पाठवले, बघू बघू सगळं होऊन झालं. मला त्रास जास्त होतो सकाळ मगाचपासून. ते उजवीकडे बसलेले महिलांचे किती शांतपणे बसलेले आणि त्यांना किती ताटकळत ठेवायचं. राजकारण हा विषय आज मी घेणार नाही. आणि मी एकच सांगून जाणार आहे तुम्हाला की माझ्या जिल्ह्यात, माझ्या मनात माझा जिल्हा ज्याचा मला अभिमान आहे, मला आनंद वाटतो की सातारा जिल्ह्यात जेव्हा आम्ही सांगतो, दिल्लीत सांगतो, इथं सांगतो, राज्यात सांगतो, विदर्भात गेलो तरी सांगतो की कुठनं आला विचारला तर आम्ही सांगतो सातारा जिल्हा, त्याचा मला अभिमान आहे. या जिल्ह्याला बाळासाहेब परंपरा आहे, या जिल्ह्याचा इतिहास मोठा आहे, या जिल्ह्याने राज्यावर आणि देशावर दिलेलं योगदान मोठं आहे आणि या जिल्ह्याने जो काही विचार दिलेला आहे हाही तितकाच जपायची जबाबदारी ही तुमच्या आमच्या आहे. पक्षविक्ष वगैरे सगळं ठीक आहे, कोणाला कुठं जायचंय तिथं, कोणाला कुठं जायचंय तिथं जायचं स्वातंत्र्य लोकशाहीने दिलेलं. परंतु जिल्हा म्हणून एखाद्या प्रश्नाकडे बघणं आणि एखाद्या इलेक्शनमध्ये भूमिका घेणं याच्यात काही फारसं गैर आहे असं मला काही वाटत नाही. आणि आता पुढचं भविष्य मला जे दिसतंय या जिल्ह्यात, पार्टी कुठलीही राज्यात येऊ दे, पार्टी पार्टी तशी पार्टी कुठं कोणाला जिल्हा म्हणून त्रास देत नाही. परंतु काही व्यक्ती तिथं राजकारणात अशा आलेल्या आहेत की त्या कुठल्याही पार्टीत गेला तरी त्यांचा व्यक्तिदोष जो आहे तो जन्मजात आहे आणि हे जन्मजात व्यक्तिदोष असलेली माणसं कुठल्याही पार्टीतनं उभं राहिले की त्यांना पाडायचं हे माझं नक्की आहे, एवढंच सांगून मी जातो.
मला काय जास्त काय बोलायचं नाही. जिथं काय व्हायचं ते होईल, कोणाला कुठल्या पार्टीत जायचं तिथे जा. शरद पवारांच्या विषयी मी सगळं खरं बोललो, तुमच्यापैकी एक कोणालाच माहिती नाही की दोन गोष्टी अशा आहेत. मी स्वतः ड्रायव्हिंग करून शरद पवारांच्या मागे एकोणीसशे पंच्याऐंशीला फिरलेला कार्यकर्ता. तुम्ही कशाला नंतर येऊन सांगता आमचं प्रेम आहे, आमचं प्रेम आहे. आम्ही शिव्या खाल्ल्या, चार चार माणसाच्या सभा केल्या एकोणीसशे समाजवादी काँग्रेसमध्ये. आणि त्याचं कारणच हे होतं की त्यावेळेस शरद पवार हा एकमेव माणूस होता की दिल्लीशी टक्कर घेत होता. बाकीच्या महाराष्ट्रातले मी नावं घेणार नाही, परंतु एकही माणूस जेव्हा मी तरुण होतो मला बरं वाटलं, इंदिरा गांधी सारखे नेतृत्व आज तह देणारा माणूस सातत्याने हा माणूस उभा राहिला, त्याच्या मागे जावं म्हणून गेलो आम्ही. शरद पवारांनी आमच्या लाईटीत व्यवस्था करावी म्हणत न्यूयॉर्कच्या युनोवरती शेतकऱ्यांच्यासाठी काय या सभा आजही आम्हाला आठवतात. म्हणजे शरद पवारांच्या विषयी श्रद्धा आहे, शरद पवारांच्या विषयी प्रेम आहे, जिल्ह्याविषयी अभिमान आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच काही वेळेस आपल्याला कटू निर्णय घ्यायला लागतात. आणि म्हणून आम्ही अजितदादांच्याकडे गेलो. याच्याकडे अजितदादांच्याकडे जायचं कारणच एक होतं की आज कार्यकर्त्यांना जो त्रास होतोय तो कुठल्या पार्टीकडनं होत नाही, दोन व्यक्तींच्याकडनं होत. पिंपळला झालं हे सहन होणार नाही, माझ्याच्याने सहन होणार नाही, तुम्हाला सहन करायचं असेल तर कार्यकर्त्यांच्या मागे ठामपणे उभा राहणारा माणूस. पैसे तर वाटले ते होते तर वाटले ते तर होतेच, परंतु यंत्रणा हाताशी धरून ज्या पद्धतीप्रमाणे हे राजकारण झालेलं आहे ते कदापि सहन होणार नाही. माझ्याही वरिष्ठ पातळीवर ओळखी योग्य ठिकाणी मी योग्य वेळी बोलणार आहे. परंतु ह्या ज्या गोष्टी होत आहेत तुमच्या तालुक्यातली, तुमच्या या सदस्य गावाने ह्या गोष्टी कधी बघितलेल्या नाही. तुम्ही राजकारण वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. परंतु आज ही जी सगळी कीड लागायला लागली आहे संबंधित जिल्ह्याला, ही कीड आपल्याला जर आपण काढली नाही तर तुमचं भविष्य पार्टी कुठलीही येऊ द्या. माझी स्वतःची मोदी साहेबांच्या बद्दल काही वाटणार नाही, अमित शहाबद्दल ते काही माझ्या मताप्रमाणे नाही, हिंदुत्व नाही हिंदुत्व, मुसलमान अमुक तमुक या विषयी माझं काही म्हणणं नसतं. मला एकच कळतं की धर्म हा चांगल्या वागणुकीसाठी सांगितला जातो आणि आपलं स्वतःचं काम सार्वजनिक आयुष्यात भिकारी अर्धवट भुकेल्या माणसाला आपण भाकरी कशी द्यावी एवढंच देण्यासाठी आपण या राजकारणात यावं, एवढीच माझी विनंती आहे. आणि हे माझं गेले तीस वर्षाचं काम आहे. पाणी हे माझं सर्वस्व होतं, तीस वर्ष फक्त पाण्याचाच उपयोग केला. आज तुम्ही पाणी मागता. मी दोन हजार नऊला तुम्हाला सांगितलं होतं की सोळशी धरणाच्या वरती, कोयनेच्या वरती जे पाणी आहे याच्यावर हक्क दाखवा.
आज जो तो कुठं या जिल्ह्यात म्हणतो की सोळशीचं पाणी आम्हाला द्या, सोळशीचं पाणी आम्हाला द्या, सोळशीचं पाणी दौंडमध्ये येणार नाही, दौंडचं पाणीच तुम्ही घेताय. हे सगळं पाणी जे आहे हे कृष्णेचं पाणी आहे, कोयनेचं पाणी आहे. आणि त्याच्यावर जर आपण पंधरा वर्ष तुम्हाला सांगून कुठल्याही नेतृत्वाने याच्यावर कधीही इथल्या तालुक्याच्या गावच्या लोकांनी काही केलं नाही, हे दुर्दैव आहे. कारण नुसते इलेक्शन आले की पाणी मागायचा हा विषय माझ्या मनात नाही. मी मूलभूत पाणी प्रश्न करताना पैशापासून पुनर्वसनापासून कसं करावं, चांगले कॉन्ट्रॅक्टर कसे आणावे, पैसे नसताना टेंडर कसं काढावं इत्यादी गोष्टी करून घेतलेल्या आहेत. म्हणून आज या जिल्ह्यात एकशे वीस टी एम सी पाणी, एक कोयनेचं धरणाचं पाणी, उरमोडीपासून पाटणची पाच धरणं, तुमची कडेल दोन्ही आधी झालेली धरणं, आमचं देवधरण, आमची बलकोडी, या सगळ्या गोष्टी केवळ आणि केवळ पायाभूत ज्या काही अडचणी आहेत त्या दिसत होत्या आमदार झाल्यावर, या सोडवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि म्हणून आपलं पाणी वाचलेलं आहे, हे पक्क लक्षात ठेवा. आज तुम्ही मागताय तर तेच गेलं असतं तर काय झालं? तुमच्या लक्षात येणाऱ्या गोष्टी आहेत, त्या अशाच भावना आहे. कारण मी आमदार झालो तेव्हा मी जेव्हा हा लवाद वाचला तेव्हा मला तो रात्र आवडला आठवत, मला झोप आली नाही. हे पाच वर्ष राहिली होती मी आमदार झाल्यावर. मी एकतीस मे दोन हजारला या पाण्याचं फेरवाटप होणार होतं. पाणी जर अडवलं नसतं तर तो कर्नाटक आणि आंध्राकडे पाणी जाऊ शकत होतं. दिल्लीत महाराष्ट्राला कुठलीही पार्टी येऊन द्या, नेहमी पन्नास वर्षात तुझ्या भाव दिलेला आहे. आपल्याला आपली ताकद होत नाहीये दिल्लीत तोपर्यंत की जो महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्राचे प्रश्न बघायची ताकद जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत हे असंच चालू राहतं. परंतु वेगळ्या विषयाकडे मी आज जाणार नाही. मला जे वाटलं तो मी आजही म्हणतो की आज सोळशे धरणाचं पाणी जर आपल्या दोनमध्ये आलं आणि त्याचं वाटप जर वसना वारणा जे कठापूर हे सगळे जे दोन टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजीचा उपयोग करून दादांनी तुम्हाला सगळ्यांना आश्वासन दिलेलं आहे, त्याचा योग्य निर्णय आपण घ्यायला असं मला स्वतःचा विश्वास आहे. परंतु पाणी प्रश्नावर मी जे बोलत होतो त्यावर मी निश्चित बोलतो. पाणी प्रश्नावर अनेक लोक तुम्हाला बोलतात. सोळशी धरणाचा पाण्याचा जो प्रश्न आहे याच्यावर तुम्ही हक्क दिला लावला नाही, तुम्ही जर संघर्ष केला नाही तर कोणीही कितीही सांगितलं तरी या भागाला पाणी येऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे बाळासाहेब. हे बाकीच्या थापा तुम्ही मारत नाही का? पाणी हा असा प्रश्न आहे माझा की मी तीस वर्ष आयुष्याची या पाणी प्रश्नावर घातलेली. सोळशीचा खरा शोध हा मी पंच्याण्णव साली लावला होता, परंतु मी तोफ पेटवून जरा गप्प होतो. परंतु आता सगळ्यांनाच सोळशी झालं. तुम्ही तर सुरुवातीला तुम्ही जर कार्यक्रम राबवले नाही, तुम्ही जर नेतृत्वाला जर सांगितलं नाही तर हे पाणी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. काही लोक याच्यावर नजर ठेवून आहेत. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. जास्त बोलून मी जास्त वेळ घेणार नाही. आपण बाळासाहेब एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला बोलवलं, एवढे मोठे सगळे जाहीरच करून टाकलं, तुम्ही गेला, अजितदादांनी केला, आम्हाला काय आता राहिलेलंच नाही. आता आमचं दुकान बंद होतंय का काय आमच्या बिचाऱ्यांना माहिती नाही. आता तुम्ही हे दुकान चालवा, आमचं काय म्हणणं नाही, फक्त दुकान आमचं होतं एवढं लक्षात ठेवा, बाकीचं काय नाही याच्यात. उमेदवार कोण काय हा पुढचा विषय नाही राहिलेला. उमेदवार हा फलटण तालुक्यात कोण राहणार आहे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे कशासाठी उभं चर्चा करताय.